आता एवढ्या दिवस तुम्ही मला जे मागच्या सव्वा तीन महिन्यापासून जे मला तुम्ही सांभाळलं आहे जे एकदम चोखपणे तुम्ही भूमिका पार पाडली प्रसारमाध्यमांनी सगळ्या पत्रकार बंधूंनी खरं तर तुमचं देखील जे कुटुंब जे समाज स सर, सर्व जाती धर्मातील लोक सगळे रस्त्यावर येऊन ज्या पद्धतीनं न्याय मागत होते त्याचाच एक महत्त्वाचा भाग तुम्ही होतात आणि आता मी ह्या विषयावर का बोलणार नाही तर आता हे प्रकरण न्यायप्रविष्ट झालेलं आहे आणि हे तपासाचे सगळे भाग समोर येणार आहेत त्याच्यामुळं आता काय काय समोर येणार आहे त्याच्यापेक्षा आपल्याला त्याच्यावर जे काही सरकारी वकील आहेत ते कशा पद्धतीनं आपली बाजू मांडत है। आहेत आणि ह्यांना कसं लवकरात लवकर फाशीवर आहेत हे आपल्याला बघणं खूप महत्त्वाचं आहे आणि आपण या आप पुढचा लढा देखील अशाच पद्धतीनं लढणार आहोत आणि जी घटना घडली आपण ज्या पद्धतीने मांडत होतो न्याय मागत होतो हे इतके अमानवीय कृत्य करणारे वृत्तीचे लोक आहेत यांना लवकरात लवकर फाशी झाली पाहिजे एवढंच मी आता या क्षणी बोलेलो जरी कोणी काही बोललं तरी याच्यातून कुणीच वाचणार नाही असा मला ठाम विश्वास आहे कारण का हे ज्या पद्धतीनं सांगत होतो मी की खंडनी ते खून प्रकरणातील सगळे आरोपी एकच आहेत ते दोषारोपपत्र ज्यावेळेस दाखल झालं त्याविषयी सिद्ध झालेलं आहे कालच्या तारखेच्या वेळेस तुम्ही जे या प्रकरणातील सरकारी पक्षाच्या वतीनं जे वकील साहेब आहेत निकम साहेब त्यांनी देखील स्पष्ट भूमिका मांडलेली आहे आणि सगळे पुरावे दिलेले आहेत की या प्रकरणातील सगळे जे आरोपी आहेत हे कशा पद्धतीने ह्यांचं कृत्य आणि त्यांना भाषेची शिक्षा होणार असा आम्हाला विश्वास आहे जी जी या ठिकाणी आता त्याविषयी मी तुम्हाला काय बोलणार नाही त्याचं कारण असं आहे की याचं स्पष्टीकरण जे वकील साहेब आहेत त्यांनी प्रसारमाध्यमाला दिलेलं आहे आणि त्यांच्या आणि माझ्या बोलण्यामध्ये विषय असे आहेत की न्यायाची भूमिका माझी आणि आता ते न्याय द्यायला सरकारी पक्षाकडून आता तिथे आलेले आहेत त्याच्यामुळं ही प्रतिक्रिया ह्याच्यातले काही बार का का जे बारकावे आहेत किंवा ह्याच्यातल्या काही गोष्टी आहेत ते स्पष्टीकरण वेळोवेळी देतील आणि माझी न्यायाची भूमिका असणार आहे शेवटपर्यंत हे मी एवढं मात्र सांगेल जे ही घटना आहे त्या घटनेमध्ये जे आपण सगळ्यांनी मिळून जी भूमिका मांडली होती आणि जे पुरावे दिले होते तेच आता जे आपण मांडलेलं आहे तेच आता कोर्टात आले आणि तेच आता सगळ्यांच्या समोर येणार आहे आणि ह्यांना शिक्षा होण्यासाठी आपण म्हणजे पुढे आलेलो आहोत आणि ह्यांना शिक्षा होणार आहे एवढंच सांगेल आतापर्यंत चर्चा आहे त्याविषयी काही अजून ह्याच्यामध्ये जसं जस आपण पुढं जाऊ जसंजसं सुनावणी होत्याल जसं जस तारखा होत्याल तसं तसं खूप मोठ्या प्रमाणात माहिती प्रसारित होणार आहे आणि त्याचं स्पष्टीकरण आपण अधिकृत जे या प्रकरणातील मुख्य वकील आहेत सरकारी पक्षाकडून जे की ज्यांच्यावर आमच्यावर न्याय अन्याय झालेला आहे त्यांच्या बाजूनं ह्या सगळ्या गोष्टीची म्हणजे गोष्टीचं स्पष्टीकरण ते वेळोवेळी देणार आहेत आणि आपल्याला तेच महत्त्वाचं आहे तुमच्याशी मी बोलताना कुठलंच संकोच बाळगत नाही डोकं लावून काहीच बोलत नाही जे आहे ते, ते तुम्हाला बोलतो तसंच फक्त मी आता तुमची माफी मागून म्हणतो की एखादा टक्का माझ्या समजा एक माझं पर्सनली राहू द्या नाही मी सगळं तुम्हाला दिलं आहे आणि तुम्ही सगळं समाजात मांडलेलं आहे त्याच्यामुळे मा तुमचे देखील म्हणजे कसे म्हणजे एवढं सहकार्य तुम्ही केलं आहे एवढं निपक्षपातीपणे सगळ्या जगासमोर हे मांडलं आहे त्याच्यामुळे मी तुमची माफी मागून म्हणतो की एखादी दुसरी गोष्ट माझ्याकडून त्यांना गेली असेल तर ती मात्र तेवढी राहू द्या